मीच बघितले.
कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्या सगळ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी वर या.
रक्षाताईंचं मनापासून आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रक्षाताईंचं आम्ही स्वागत करतो. अतिशय बॅलन्स ठेवून, प्रादेशिक समतोल ठेवून, सर्व जाती सखोल्याचं त्या ठिकाणी बॅलन्स ठेवून प्रादेशिक समतोल आणि जातीय सलोखा कसा निर्माण होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आजचं राज्यात आपल्याला जे काही सहा मंत्रिपद मिळालेले आहेत ते खरोखर वाखणण्याजोगे आहेत. हा सर्वात मोठा आनंद आहे की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब आज संध्याकाळी शपथविधी घेताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याच्यामध्ये वाटा असल्याचं काल त्यांनी त्यांच्या दोन बैठकांमध्ये आमच्या नेत्यांशी चर्चा करताना आवर्जून सांगितलं. त्यामुळे आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या बाबतीमध्ये आनंद आहे.
जळगाव जिल्ह्यातले जनतेचे कुठले प्रश्न सोडवले जाणार?
या कार्यालयामध्ये आम्ही नेहमीच या ठिकाणी बसणार आहोत आणि मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या शेतकरी असतील, सगळ्यांचेच प्रश्न, सामान्यांचे प्रश्न असतील, जिल्हा परिषदचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, मंत्री महोदय या ठिकाणी एक प्रतिनिधी ठेवून त्याच्यामार्फत जिल्ह्यातील सगळ्यांचे या ठिकाणी प्रश्न सोडवले जाणार आहेत. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्तानं मंत्री महोदयांच्या अनिलदादांच्या मार्गदर्शनानुसार आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं. हा जळगाव जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला खूप मनापासून आनंद झालेला आहे. अतिशय सुसज्ज असं कार्यालय हे अनिलदादांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. काँग्रेस पक्षाचं जळगाव जिल्हा मध्यवर्ती कार्यालय आज आपण या ठिकाणी अनिलदादांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. या कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सगळ्याच प्रश्नांचं सोडवणूक करण्यासाठी अनिलदादाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी व्यवस्था होणार आहे. अनिलदादा या ठिकाणी एक दिवस वेळ या ठिकाणी देण्यात देणार आहे. आजच्या कार्यक्रमानिमित्त मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जळगाव जिल्ह्याच्या वतीने जळगाव जिल्ह्याचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष उमेश भाऊ नेवाडे, जळगाव जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा सोनालीताई पाटील, जळगाव महानगराध्यक्ष अभिषेक पाटील, मिनलताई पाटील, सगळे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने अनिलदादांचा या ठिकाणी अगोदर आम्ही या ठिकाणी सत्कार करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
आमदार दिलीप भाऊ वाघ, माजी आमदार मनीष दादा उपस्थित आहे, त्यांचा सत्कार ज्ञानेश्वर महाजन यांनी करावा. मनीष दादांचा सत्कार डॉक्टर संभाजीराजे पारवाळा यांनी करावा. बाकी.
काय सांगाल दादा, आज राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्ह्यातल्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे तुमच्या हातून.
एक घड्याळ तेच वेळ नवी हे ब्रीदवाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवी वाटचाल करताना उभ्या महाराष्ट्राने, देशाने बघितलेलं आहे. विचार तेच पण कार्यालय नवीन, कार्यालय नवीन, विचार तेच घेऊन येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी संघटनात्मक बांधणी, आगामी येणाऱ्या काळात विधानसभा असतील, त्याच्यानंतर नगरपालिका असतील, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांना एक नवी उमेद देणारं हे कार्यालय ठरणार आहे.
वरती वरती बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, लवकर.
आणि त्या नव्या उमेदीमध्ये नवनवीन कार्यकर्त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुकींमध्ये संधी देण्याचं काम आणि संघटनेचं काम चालेल.